चर्र चरचरीत तडका दिलेलं ताज्या ताज्या वाटणातलं लाल भोपळ्याचं सांबार, सोबत गरमागरम भात किंवा मौसूत इडली, आहा सोने पे सुहागा. सांबार आपण बऱ्याचदा केला असेल, पण सांबार मसाला न वापरता आपण हे ताज्या वाटणातलं सांबार करतोय. अहो प्रेमात पडाल इतकं भारी लागतं. रेसिपी म्हणाल तर एकदम सोपी. चला करूया लाल भोपळ्याचं सांबार. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण लाल भोपळ्याचं सांबार कसं करायचं ते बघणार आहोत. इथं आपल्याला बाहेरचा रेडीमेड सांबार मसाला वगैरे वापरायचा नाही आणि फक्त लाल भोपळाच नाही बरं का, या सांबारामध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या वापरल्या जातात. मी जेव्हा विशाखापट्टणमला होते ना तेव्हा आम्हाला असं सांबार मिळायचं, इतकं भारी लागतं ना चवीला. मला खरं तर त्याची रेसिपी तेव्हा समजली नाही, पण हळूहळू मी त्याची माहिती करून घेतली आणि बऱ्याचदा ट्राय केल्यावर ही रेसिपी मला समजली आहे. खरं सांगते, तुम्ही हे सांबार केलं की नाही, एक तर ते पौष्टिक पण आहे, करायला खूप सोपं आहे आणि ज्या पाहिजे त्या भाज्या तुम्ही याच्यामध्ये वापरू शकता. रेसिपीला सुरुवात करूयात. आता यासाठी साहित्य काय लागणार आहे ते आधी बघूयात. तर यासाठी आपल्याला या भाज्या लागणार आहेत. 1 कप लाल भोपळ्याच्या फोडी, त्याचसोबत 2-3 भेंड्या अशा 1 इंच लांब कापून घेतल्यात, शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत, एक शेंग अशी लांब कापून घेतली आहे, एक गाजर घेतलेलं आहे साल काढून असं अर्ध गोलाकार कापलंय आणि 2 छोटी वांगी घेतलेली आहे. आता याच्या वाटणासाठी म्हणजे सांबारचा मसाला करण्यासाठी काय साहित्य लागणार आहे ते बघूयात. 4 टेबलस्पून हरभऱ्याची डाळ, 4 टेबलस्पून धणे, 10 ते 12 मेथी दाणा, 7 ते 8 कढीलिंबाची पानं, त्याचबरोबर इथं मी 2 ते 3 तिखट सुक्या मिरच्या घेतल्यात आणि 4 ते 5 बेडगी मिरची घेतलेली आहे आणि 4 टेबलस्पून ओला नारळाचा चव. त्याचसोबत आपल्याला बाकीचं साहित्य लागेल. पाव वाटी शिजवून घेतलेली तुरीची डाळ, 2 चमचे चिंचेचा कोळ, 1 चमचा गूळ, चवीप्रमाणे मीठ आणि आपल्याला फोडणीसाठी काही साहित्य लागणार आहे. पाव चमचा मोहरी, पाव चमचा हिंग, 2 ते 3 लाल सुक्या मिरच्या आणि थोडीशी कढीलिंबाची पानं. साहित्य बघितलं, रेसिपीला सुरुवात करू. तर एक पातेलं किंवा भांडं गॅसवर चढवायचं. गॅस चालू केला, यामध्ये आपण या सगळ्या भाज्या काढूया. लाल भोपळा, शेवग्याच्या शेंगा, गाजर, वांग, याच्यातलं एखाद दुसरी भाजी नसेल किंवा अजून तुम्हाला कुठली भाजी घालायची आहे तरी पण चालेल. आता यामध्ये घालायचं आहे पाणी, भरपूर पाणी घालायचं, चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि याला उकळी आणायची. तर आता बघा पाण्याला चांगली उकळी आली आहे. आता यामध्ये घालायची आहे अर्धा चमचा हळद. याला मिक्स करायचं आणि आता गॅस कमी करायचा आहे आणि भाज्या एक 70 ते 80% शिजून द्यायच्या. तर आपल्या भाज्या मी दुसरीकडे शिफ्ट केल्यात. भाज्या शिजतायत तोपर्यंत आपण हा मसाला करून घेऊ. तर एक पॅन गरम करायला ठेवला आहे, त्यामध्ये घ्यायची आहे हरभऱ्याची डाळ, धने, लाल सुक्या मिरच्या आणि कढीलिंब म्हणजेच कढीपत्ता. आता याला चांगले डाग येईपर्यंत हरभऱ्याची डाळ, धने आणि मिरच्या भाजून घ्यायच्या. गॅस कमी करूया आणि याला एक 3-4 मिनिटांसाठी मंद आचेवर भाजून घेऊ. तर हे सगळे मसाले बघा आपण 3-4 मिनिटं भाजले. गॅस बंद करूयात आणि यामध्ये मेथीदाणा घालू. मेथीदाणा आधी घालायचा नाही, नाहीतर कडवट होतो. मेथीदाणा फक्त असा गॅस बंद करून गरम पॅनमध्ये ठेवायचा. आता हा पूर्ण गार करून घेऊ. तर आपले हे मसाले गार झालेले आहेत, यांना मिक्सरच्या भांड्यामध्ये काढू. त्याचसोबत यामध्ये घालूयात ओला नारळाचा चव आणि याला बारीक वाटून घेऊ. आणि हे बघा आपला हा मसाला तयार झाला. तर आपला मसाला होत होता तोवर आपल्या भाज्यासुद्धा जवळपास 70 ते 80% शिजल्यात. हे बघा भेंडी पण चांगली शिजलेली आहे, वांग भोपळा छान शिजलं गेलंय. आता यामध्ये घालूयात तुरीची डाळ, शिजवून घेतलेली तुरीची डाळ, गूळ घालायचा आहे, चिंचेचा कोळ, त्याचसोबत आपण तयार करून घेतलेलं वाटण घालायचं आहे. तर वाटणामध्ये आपण बेडगी मिरची वापरली आहे, त्यामुळं तिखट होत नाही. फक्त मी 2 अशा तिखट मिरच्या वापरल्या. तुम्ही तिखटाचं प्रमाण तुम्हाला जसं आवडतं त्याप्रमाणे कमी जास्त करू शकता. थोडंसं पाणी मी वाढवतेय कारण आता मसाला घातलाय ना, हे बरंच दाटसर होईल. आता याला मिक्स करूया. याला मिक्स करून घेतलं. आता याची उकळी गेली आहे, याला परत उकळी आणायची आणि एक 2 ते 3 मिनिटं पुन्हा या वाटणासोबत शिजवून घ्यायचं. तर सांबार आपलं उकळलं, त्यानंतर 2-3 मिनिटं याला मी मंद आचेवर शिजवलं, जेणेकरून जे वाटण आहे ना ते सुद्धा याच्यामध्ये छान शिजलं जाईल, त्याची चव याच्यामध्ये उतरेल. तर हे बघा आपलं सांबार मस्त तयार झालंय, रंग पण मस्त आलेला आहे आणि बघा छान दाटसरपणा आलेला आहे. आता फक्त एकदा तुम्हाला मीठ वगैरे टेस्ट करायचं आहे, अगदी लागलं तर मीठ वाढवा. आता फक्त याचा एक तडका बाकी आहे, तो तडका करून घेऊ. तर आता इथं मी 2 चमचे तेल गरम करायला ठेवलंय आणि आपलं सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे, जे शुद्ध पारंपरिक आहे, कुठलेही केमिकल वापरले जात नाहीत. एकदा वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर तेल चांगलं तापलंय, यामध्ये घालायची मोहरी. मोहरी छान तडतडून द्यायची कारण याच्या फोडणीमध्ये याचा सगळा आत्मा असतो <laughs> सांबराच्या. तर मोहरी मस्त तडतडली, गॅस बंद करूयात म्हणजे पुढचा तडका जळायला नको. यामध्ये घालूयात हिंग, लाल सुक्या मिरच्या, कढीलिंब म्हणजे कढीपत्त्याची पानं. मस्त तडका तयार झालाय. तर इकडे आपलं सांबार उकळतंय, हा तडका यावर घालू.
कोथिंबीर घालायची, याला मिक्स करायचं आणि गॅस बंद करायचा. आपलं हे लाल भोपळ्याचं सांबार तयार झालं. तर अशा प्रकारे आज आपण इथं मस्त कुठलाही सांबार मसाला न वापरता असा ताजा ताजा मसाला करून लाल भोपळ्याचं सांबार केलं. बऱ्याच भाज्या आहेत त्यामुळं पौष्टिक आहेत आणि आपसुकच या भाज्या खाल्ल्या जातात बरं का, कारण त्या खूप छान लागतात या मसाल्यामध्ये शिजल्यानंतर. आणि हे खायचं कसं, तर एकतर तुम्ही भातासोबत सुद्धा खाऊ शकता बरं का, म्हणजे असा गरम गरम भात घ्यायचा, त्यावर हे सांबार खूप भारी लागतं. किंवा मी इथं इडलीसोबत हे सांबार सर्व करणार आहे. अशी गरम गरम मऊसूत वाफाळती इडली आणि त्याच्यावर हे मिश्र भाज्यांचं किंवा लाल भोपळ्याचं सांबार इतकं भारी लागतं ना. तर एकदा तुम्हाला जर असं, आता आपण दर आठवड्याला साऊथ इंडियन पदार्थ करतच असतो, काही नवीन ट्राय करायचं तर ही रेसिपी थोड्या प्रमाणात करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि जर आवडली तर तुम्ही पुन्हा पुन्हा कराल याची 100% खात्री. करून बघा, कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.